तुम्ही पण महागातली नेटची साडी विकत घेतली आहे का? नेटची साडी फाटू नये म्हणून कशी काळजी घ्यावी हे तुम्हाला माहीत आहे का? नसेल माहीत तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता प्रत्येक महिलेच्या वॉर्डरोबमध्ये वेगवेगळ्या साड्या असतात, तर स्टायलिश लुक दिसण्यासाठी अनेक महिला नेटच्या साड्यांना सुद्धा पसंती देताना दिसतात. स्टायलिश आणि ट्रेंडी नेट साडी बऱ्यापैकी महाग असते, त्यामुळे नेटची साडी व्यवस्थित जपावी लागते, नाहीतर ती लवकर खराब सुद्धा होऊ शकते. नेटची साडी जपण्यासाठी सोप्या टिप्स ज्यामुळे जास्त काळ तुमची ती सुंदर साडी टिकून राहील, तसंच तुम्हाला जास्त मेहनत त्या साडीवरती घ्यावी लागणार नाही. चला येऊयात मुद्द्यावर. सगळ्यात आधी आपण हे जाणून घेणार आहोत की नेटची साडी कशी नेसायची असते. नेटची साडी चुकीच्या पद्धतीने नेसली गेली ना तर ती फाटू शकते. नेटची साडी नेसताना जास्त पिनांचा सुद्धा वापर करायचा नसतो, कारण पिन्सचा वापर केला तर साडी खराब होऊ शकते. तसंच नेटच्या साडीसह तुम्ही अत्यंत साधे दागिने घातले तर उत्तमच दिसतील. नुसतं मोठे कानातले घातले तरी तुमचा लुक पूर्ण होऊ शकतोय. या साडीवर सहसा बांगड्या घालू नका, वॉच प्रेफर करा. त्यामुळे काय होईल तर बांगड्या तुमच्या साडीमध्ये अडकण्याची भीती नसेल. आणि जर बांगड्या घालायच्या असतीलच तर त्या वेल्वेटच्या बांगड्या घाला, जेणेकरून ते साडीत अडकणार नाहीत आणि साडी फाटणार सुद्धा नाही. नेटच्या साडीच्या आत तुम्ही सिल्कचं परकर इझिली घालू शकता. आता आपण काय पाहणार आहोत तर नेटची साडी धुण्याची योग्य पद्धत कोणती असते. नेटच्या साडीची काळजी घेण्यासाठी ती योग्य पद्धतीने धुणं गरजेचं असतं. आता नेटची साडी कधीही तुम्ही वॉशिंग मशीनमध्ये धुवू नका. नेटची साडी धुताना कोणत्याही हार्ड डिटर्जंटचा वापर करू नका. ह्याचा वापर केला ना तर साडीचं नेट हे कडक होऊ शकतं आणि साडीचा रंगही निघून जाऊ शकतो. तसंच नेटची साडी धुतल्यानंतर उन्हात सुकत ठेवू नका. हवेमुळे ही साडी सुकणं अधिक योग्य असतं, त्यामुळे उन्हात सुकवल्यास साडीचा रंग निघून जाऊ शकतो आणि साडीचं पॉलिश सुद्धा खराब होऊ शकतं. तसंच नेटच्या साडीला इस्त्रीची अजिबातच गरज नसते, पण तुम्ही इस्त्री करणार असालच ना तर अधिक गरम इस्त्रीचा वापर अजिबात करू नका, नाहीतर साडी जळण्याची शक्यता वाढून जाते. नेटच्या साडीवर सरळ इस्त्री कधीच वापरायची नसते. या साडीला जर इस्त्री करायची आहे ना तर तुम्हाला कॉटनचा वापर करायचा आहे, ज्यामुळे साडी खराब होणार नाही. म्हणजेच काय तर त्या साडीवर तुम्ही आधी कॉटनची साडी ठेवा आणि मग त्याखाली नेटची साडी ठेवा आणि मग त्या कॉटनच्या कपड्यावरती इस्त्री फिरवा. आता पाहूयात नेटची साडी ठेवण्याची योग्य पद्धत कोणती आहे. नेटच्या साडीला जर चुण्या पडल्या असतील तर त्या लवकर जात नाहीत, त्यामुळे नेटची साडी व्यवस्थित घडी करून ठेवायला हवी आहे, ज्यामुळे साडीवर कोणत्याही प्रकारच्या चुण्या पडणार नाहीत. साडीची घडी करताना त्यात बटर पेपर किंवा तर न्यूज पेपरचा तुम्ही वापर करू शकता. बटर पेपर किंवा तर न्यूज पेपरचा वापर केल्याने काय होतं तर साडीवर फ्रीज येत नाही. साडी हँगरवर न लटकवता ती बॅगमध्ये ठेवा, जेणेकरून ती अधिक काळ टिकण्यासाठी मदत होईल. नेटची साडी कधीही गुंडाळून ठेवू नका. हँगरवर ठेवल्याने नेटच्या साडीला चुण्या पडतात, त्यामुळे शक्यतो हँगर वापरणं टाळा.
ब्रशने साडी अजिबात घासू नका, नेटची साडी खराब होते. अति गरम पाण्यात नेटची साडी धुवू नका. तुम्हीही कोणत्याही कार्याला नेटची साडी नेसणार असाल आणि तुम्हाला नेटची साडी विकत घेण्याची इच्छा असेलच तर तुम्ही या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवणं फार गरजेचं आहे. तसंच तुम्ही नेटची साडी अधिक चांगल्या पद्धतीने जपून सुद्धा ठेवू शकता. या व्हिडिओमध्ये इतकंच. माहिती कशी वाटली, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. अजूनही विषय सुचवा ज्याच्यावर तुम्हाला माहिती जाणून घ्यायला आवडेल. लोकमत सखीच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवर जाऊन आम्हाला फॉलो करायला विसरू नका. पाहत रहा lokmat sakhi.